Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि स्वतःची काळजी घेत असाल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की मी काचेचे जे बाउल्स आहेत किंवा छोटे हाफ ग्लासेस आहेत तर ते काढलेले आहेत. आणि हे सगळं काढण्याचं कारण म्हणजे थोडंसं किचनमध्ये ना बदल करण्याचा प्रयत्न करत आहे. तर खूप दिवसापासून ना, अगदी वर्षानुवर्ष बोलू शकता, ह्या गोष्टी आहेत ना अशा स्टोअर केल्या जातात. उद्या आपण जेव्हा छान घर आपलं होईल किंवा आपण रिनोव्हेशन करू तेव्हा आपण ह्या काचेची वस्तू, भांडी वापरायला काढू असं बोलून बोलून ना त्या वस्तू ना वर्षानुवर्ष तशाच ठेवल्या जातात आणि कधीकधी त्या फुटल्याही जातात. तर माझ्यासोबतसुद्धा असंच होतं नेहमी. तर आता म्हटलं चला थोड्याशा वस्तू आहेत ना आपण ह्याच्यातल्या वापरायला काढूया, जसे की छोटे छोटे बाउल्स वगैरे आहेत किंवा ग्लासेस वगैरे आहेत, तर ते थोडेसे आपण यूज करायला काढूया, कारण वर्षानुवर्ष असेच ठेवले होते. आणि जेव्हा आम्ही शिफ्टिंग केलं ना तेव्हा बऱ्याचशा गोष्टी ना यातल्या फुटल्यासुद्धा माझ्याकडून. तर आज फायनली ना त्या गोष्टी मी यूज करण्याचा मनामध्ये निश्चय केला, कारण थोडंसं किचनमध्ये सुद्धा मला बदल करायचे होते. कारण मी वेळोवेळी ना किचनमध्ये, घरामध्ये बदल करत असते आणि बदल ना आपल्या आयुष्यात खूप जास्त महत्त्वाचे ठरतात. मग ते आपल्या आयुष्यात असू दे किंवा मग आपल्या घरामध्ये असू दे, किचनमध्ये असू दे. तर हा बघा, हा छोटा ग्लाससुद्धा खूप छान आहे आणि मिक्सिंग बॉल जे आहेत ते सुद्धा माझ्याकडे आहेत. आणि हे बाउल्स आहेत ना मिक्सिंग बाउल्स, त्यातले पण बरेचसे फुटले गेले. आणि याचं कारण काय होतं ना यूज न करण्याचं, की प्रॉपर कॅबिनेट किंवा मग प्रॉपर अशी जागा नव्हती. जागेचा शॉर्टेज असल्यामुळे या गोष्टी आपण अशाच ठेवून देतो. किंवा सिरॅमिकचे जे बाउल्स आहेत ते सुद्धा माझ्याकडे बरेच आधी होते, तर ते सुद्धा आता यूज करायला काढायचे आहेत, पण ते नंतर काढणार आहे. आधी टर्न बाय टर्न थोड्या थोड्या गोष्टी यूज करायला काढणार आहेत. तर हे बघा, हा जो ग्लास आहे ना तो पण मी खूप आधीपासून यूज करते आणि तो व्यवस्थित ठेवला गेला आहे. तर प्रॉपर जागा नसल्यामुळे या गोष्टींना यूज करत नव्हते, पण आता म्हटलं चला आपण ह्या गोष्टींचा ना वापर करायचा आहे आणि त्याच्यासाठी मी प्रॉपर जागासुद्धा शोधलेली आहे, जेणेकरून माझा ना तिथे हात लागणार नाही. आणि ही लायटिंग बघा, मी दिवाळीत जी लावली होती ना ती खूप छान वाटते, पट्टी लाईट खूपच सुंदर दिसते. आणि बघा इथेच मी ना हे जे बाउल्स काढले आणि ग्लासेस वगैरे काढले तर ते इथेच अरेंज केले. इथे माझा हातही लागला जाणार नाही, तर वस्तू व्यवस्थित अशा राहिल्या जातील. तर आता आठवड्याच्या भाज्यासुद्धा थोड्याशा आणायच्या होत्या, पण सध्या कसं झालं आहे की आपण थोडंसं अधूनमधून नॉनव्हेजसुद्धा बनवत असतो, त्यामुळे भाज्या मी फार काही घेऊन येत नाही. तर इथे छान अशी कारली आणली होती, कारण बरेच दिवस झाले कारली ना खाल्ली नव्हती, तर कारली आणली होती. त्यानंतर हा दुधी आणला होता आणि बघा मटार पण छान मिळाले, अर्धा किलो 50 रुपयाला मटार मिळाले, थोडेसे स्वस्त झालेले आहेत. आणि गाजरसुद्धा मिळालेले आहेत. आणि हा बघा आवळे जे आहेत ना ते सुद्धा आणलेले आहेत मी.
आणि त्याबरोबर पेरूसुद्धा आणलेले आहेत. आता ह्या सीझनल फळं आहेत तीसुद्धा आपल्या शरीरात गेली पाहिजेत, आपण खाल्लं पाहिजे, म्हणून या सगळ्या गोष्टी घेऊन आलेली आहे. आणि थोडंसं बाकीचं काही गोष्टी होत्या किंवा सामान होतं ना ते सुद्धा आणलेलं आहे. प्रज्ञाला बऱ्याच दिवस झाला पास्ता खायचा होता, सो तो घेऊन आलेली आहे. थोडंसं काही साबण वगैरे संपले होते तर ते सुद्धा आणलेलं आहे. आणि मुलांना ना वेगवेगळं म्हणजे आता फराळ वगैरे आपला दिवाळीतला होता, त्यामुळे इतकं बाहेरचं काही खाणं मी आणत नव्हती घरी, पण आता ते मुलं खाऊन बोर झालेत आणि जवळजवळ फराळसुद्धा संपलेला होता. तर मुलांसाठी असं थोडासा खाऊ आणला होता. आणि मलासुद्धा सकाळी ना जेव्हा चहा पिते किंवा संध्याकाळी चहा पिते कधी कधी, तर त्यावेळेला थोडंसं असं काहीतरी खायला सुकं असलं की मलासुद्धा बरं वाटतं, त्यामुळे या सगळ्या गोष्टी घेऊन आली होती मी. हा पास्ता मसाला बघा तो सुद्धा आणला होता मी बनवण्यासाठी आणि पास्ताची रेसिपीसुद्धा शेअर केली आहे. आणि हे एक वेगळं आणलेलं आहे कॉर्नफ्लेक्स. तर मला ना कॉर्नफ्लेक्स खाऊन बघायचं होतं, मी कधी यापूर्वी टेस्ट केली नव्हती, तर म्हटलं चला आपण थोडंसं खाऊन बघूया कशी टेस्ट लागते, मग मोठं पॅकेट घेऊन येऊया. तर या सगळ्या गोष्टी आहेत ना आता मी भरून घेते. आणि हे डीमार्टमधले मुलांना चॉकलेट जे आणले होते ते सुद्धा असेच राहिले होते, तर ते सुद्धा मी वरती काढून घेतले जेणेकरून ते संपले जातील. तर इथे प्रज्ञा यायचा वेळ झाला होता, त्यामुळे ना मी इथे पास्ता जो आहे तो बॉईल करायला घेतला आणि छान अशी पास्ताची रेसिपी तुमच्यासोबत आधीसुद्धा शेअर केलेली आहे, त्यामुळे इथे काही दाखवलेलं नाही. नॉर्मल पास्ता जसा आपण बनवतो तसाच बनवलेला आहे, चीज वगैरे ॲड करून, आणि रेड पास्ता बनवलेला आहे आज. तर हा त्याला देते आता सर्व करून. आणि मुलांना असं कधीतरी ना चेंज म्हणून ना खायला देणं योग्य आहे, रोज नाही पण कधीतरी, कारण त्यांनासुद्धा ना तेच तेच खाऊन बोर होतं. तो मला आता काल बोलत होता की मम्मी मला तेच तेच खाऊन नाही ना कंटाळा आला आहे, थोडंसं काहीतरी वेगळा नाश्ता दे. सो त्यामुळे हे मी बनवलेलं आहे. शक्यतो ना बाहेरचं जंक फूड अवॉइड करा, ते खाण्यापेक्षा ना हे घरात थोडंसं काहीतरी बनवून दिलेलं योग्य आहे. तर आज गुरुवार होता आणि सकाळी मला थोडीफार काही फुलं पूजेला होती ती मी मांडली. त्यानंतर मग मी ह्यांना सांगितलं ती फुलं घेऊन आला आणि ह्यांनी ना खूप दिवसानंतर अशा छोट्या वेण्या ज्या असतात ना तर त्याचं पॅकेट आणलं होतं, खूप महिन्यानंतर आणलं होतं. मला आठवतही नाही आता लास्ट टाईम त्यांनी कधी आणलं होतं, कारण मोस्टली आमच्याकडे मोगऱ्याचे गजरे किंवा मग जाईजुईचे गजरेच आणले जातात आणि शेवंतीची फुलं सुट्टी वगैरे जी असतात तीच. तर आणि त्यासोबत ना ह्यांनी देवाराला हार घालायला सुद्धा आणला होता. तर आता ही फुलं सगळी व्यवस्थित अशी अरेंज करते. मी नेहमी सांगितलं की तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं आहे की अशा प्रकारच्या बॉक्समध्ये जर तुम्ही फुलं ठेवलीत ना तर ती व्यवस्थित राहिली जातात आणि खूप दिवस टिकतात. 15 ते 20 दिवस ही फुलं ना जर या अशा बॉक्समध्ये तुम्ही ठेवलीत तर टिकतात ती. खाली पेपर अंथरायचा आणि वरती फुलं, परत वरून पेपर, म्हणजे जर काही मॉइश्चर वगैरे याला सुटलं तर ते ऑब्झर्व केलं जातं आणि फुलं तुमची टवटवीत राहतात, अजिबात कुठे चिकचिकीत किंवा खराब होत नाहीत. नक्की करून बघा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला ही टिप युजफुल वाटली की नाही. आता ही सगळी फुलं वगैरे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
तर आता जेवण वगैरे आमचं जे काय होतं ते आवरलेलं आहे आणि मुलांना ना ॲक्च्युली खाली जायचं होतं बॅडमिंटन वगैरे खेळायला वहिनीच्या इथे. सो त्यामुळे जेवण वगैरे आमचं लवकर आवरून घेतलेलं आहे. आणि तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची. ॲक्च्युली खरं तर ही गोष्ट ना दिवाळीच्या ब्लॉगनंतर लगेचच यायला हवी होती. म्हणजे जसं की मी तुम्हाला सांगितलेलं की मला भाऊबीजेला माझ्या भावाने काय gift दिलेलं आणि ह्यांनी मला पाडव्याला काय gift दिलं होतं, तर या गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करणार होती आणि त्याचा व्हिडिओसुद्धा बनवून ठेवला होता. अगदी आम्ही जेव्हा ह्या गोष्टी घ्यायला गेलेलो तर त्याचा व्हिडिओसुद्धा बनवला होता. पण माहिती नाही कसं काय, पण ॲक्च्युली ना त्या मोबाईलमधून तो चुकून माझ्या हातून डिलीट झाला व्हिडिओ. सो त्यामुळे मला ती गोष्ट शेअर करता आली नाही. तर आज शेअर करते ह्यांनी मला पाडव्यासाठी काय gift दिलेलं आहे आणि माझ्या भावाने माझ्यासाठी काय gift दिलेलं आहे. सो हे मला ह्यांनी ना पाडव्याला gift दिलं होतं आणि हे वॉच मी स्वतःच पसंत केलं होतं. पाडव्याच्या दिवशी न जाता आम्ही दुसऱ्या दिवशी की तिसऱ्या दिवशी असं गेलो होतो आम्ही आणि त्या दिवशी हे वॉच मी घेऊन आली होती. आणि ह्याच्यामध्ये बघा डेट आणि वार जो आहे तो सुद्धा दिसतो आपल्याला आणि खूप छान आहे. थोडंसं वेगळा कलर घेतलेला आहे कारण कॉमन तेच तेच कलर यूज करून कंटाळा आला होता. सो डिफरंट काहीतरी वेगळं घ्यायचं म्हणून हे घेतलं होतं. तर नक्की सांगा मला कसं वाटलं माझं वॉच आणि मला तर प्रचंड आवडलं. त्यानंतर ही माझ्या भावाने मला भाऊबीजेला साडी दिली होती. मोस्टली कॅश वगैरेच मला तो देत असतो, पण यावेळेला त्यांनी माझ्यासाठी ही सुंदर अशी साडी आणली. खरं तरी साडी वहिनीने चॉईस केले, पण मला प्रचंड आवडली. कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर आहे आणि ही साडी मला ना इतकी आवडली की मला ही साडी कधी नेसणार असं मला झालेलं आहे. आणि खरंच खूप सुंदर होती साडी. पूर्ण ओपन तुम्हाला करून दाखवत नाही आहे, कारण पूर्ण जर ओपन केले ना तर त्याची पूर्ण फोल्ड करून घडी करून व्यवस्थित ठेवणं मला काही जमणार नाही. त्यामुळे थोडंसं ना खोलून तुम्हाला फक्त कलर दाखवते. बघा असं पर्पल कलर आहे आणि त्याची बॉर्डर जी आहे ना ती जे काय म्हणतात त्याला रामा कलर I think बोलतात, तर तशा टाईपमध्ये कलर आहे. आणि पदरसुद्धा खूप सुंदर आहे आणि ज्याचं ब्लाऊज आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे. तर आता लांब बाह्यांचा वगैरे ब्लाऊज याच्यावरती छान दिसेल. शिवल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवेन कसं आहे ते. आणि पूर्ण ह्या बुट्या ज्या आहेत ना पूर्ण साडीला ऑल ओव्हर आहेत. खूपच सुंदर साडी आहे. हे होतं माझं पाडव्याचं gift आणि भाऊबीजेचं. कसं वाटलं मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मला ॲक्च्युली आधी कॅश दिली होती, पण ॲक्च्युली त्यांना वेळ मिळाला नव्हता, त्यामुळे त्यांनी मला कॅश दिली. मग ते म्हणाले की आपण नंतर बाहेर जाऊ तेव्हा मग तुला जे हवं आहे ते घेऊ. तर मग मला वॉच हवं होतं आणि मला माझं स्वप्न आहे की वॉचचं खूप सारं कलेक्शन माझ्याकडे असावं. मग आजचा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करणार आहे. पुन्हा आपण एक छानशा व्लॉगसहित हजर राहू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.